भारतीय सिनेमांमध्ये परदेशी गायकांचा वापर आता सर्रास सुरू झालाय. परदेशी गायकही देसी बीट्सवर गाणी गाताना दिसतात. bollywood सिनेमाच्या संगीताला परदेशी मार्केटमध्ये स्थान मिळवून द्यायला ही गाणी उपयोगी ठरतात.
शाहरुख खानचा सिनेमा रावणद्वारे इंटरनॅशनल पॉप सिंगर एकॉननं bollywood मध्ये आपला डेब्यू केलाय. सिनेमातल्या छम्मक छल्लो या गाण्याला एकॉननंच आपला आवाज दिलाय.
Girl, you're my chamacachalo. Where you go, girl, I'm gonna follow.
तसं तर एकॉनच्या आधी बरेच असे इंटरनॅशनल सिंगर्स आहेत ज्यांचे आवाज इंडियन फिल्म इंडस्ट्रीत ऐकायला मिळालेत. याची सुरुवात झाली महेश मांजरेकर दिग्दर्शित सिनेमा रक्तद्वारे. 2004 सालच्या या सिनेमात इंग्लिश बँड ब्लूचा एक पॉप्युलर ट्रॅक वन लवला अडॉप्ट केलं गेलं होतं. सिनेमासाठी बँड ब्लू सोबत हे गाणं शाननं गायलं होतं. 2004 साली आलेल्या यशराज बॅनरच्या सुपरहिट धूम या सिनेमाचं थीम ट्रॅक धूम मचालेचं इंग्लिश व्हर्जन गायलं होतं थाय सिंगर टाटा यंगनं. हम तुम या सिनेमातही इंटरनॅशनल सिंगर ऋषी रिचचा आवाज ऐकायला मिळाला. 2008 सालच्या अनिस बाझमीचा सिनेमा सिंग is किंगचा title track Singh is किंगला आवाज दिला अमेरिकन सिंगर स्नूप डॉगनं. ब्लू या सिनेमातही ऑस्ट्रेलियन सिंगर कायली मिनॉगनं सिनेमाच्या स्टारकास्टसोबत चिगीविगी केलं आणि सुरांमध्ये तिचा पार्टनर बनला सोनू निगम. अक्षय कुमारच्या चांदनी चौक टू चायना या सिनेमात UK based singer बोहेमियाचा आवाज ऐकायला मिळाला. नंतर 8x10 तस्वीर आणि कमबख्त इश्क या सिनेमातही बोहेमियानं गाणी गायली. 2010चा सिनेमा लाहोरमध्ये इंटरनॅशनल व्होकलिस्ट लिझबेथ स्कॉटनं सिनेमाचं थीम सॉन्ग गायलं होतं. इंडियन लोकांना देशी म्युझिकमध्ये परदेशी तडका नेहमीच आवडतो. कदाचित हेच कारण आहे की बहुतेक आंतरराष्ट्रीय सिंगर्सची देशी गाणी म्युझिक चार्टवर टॉप पोझिशनवर दिसतात आणि म्हणूनच शाहरुखनं रावण या सिनेमासाठी हाच नुस्खा वापरलाय. Bureau report, Saam Marathi.